sakali या गावातील रहिवासी 42 वर्षीय इसम हा जंगलामध्ये कटिरले तोडण्यासाठी गेला होता, मात्र तो नंतर घरी परत आलाच नाही. हा इसम शुक्रवार दिनांक 23 august रोजी कटिरले तोडून घरी परतला नाही म्हणून त्याचा शोध घेण्यासाठी कुटुंबातील लोक गेले. दरम्यान त्याचा एका शेतात मृतदेह आढळून आला. कोणत्या तरी प्राण्याने त्याला चावा घेतल्यामुळे त्याचा मृत्यू झाला असावा असा अंदाज असून त्याला तातडीने तेथून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात शनिवार दिनांक 24 august रोजी सकाळी 7:32 अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. sakali या गावातील रहिवासी सकाराम दयाराम भील वय 42 वर्ष हा अविवाहित तरुण शेतशिवारामध्ये कटिरले तोडण्यासाठी गेला होता, मात्र तो नंतर घरी परत आलाच नाही. तेव्हा शुक्रवारी सायंकाळी त्याचा शोध घेण्यासाठी त्याचा भाऊ विनोद दयाराम भील व पवन भील असे निघाले. तेव्हा तो सूर्यभान जंजाळे यांच्या शेतात मयत स्थितीत आढळून आला. तातडीने त्याला तेथून उचलून yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे यांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. कसल्या तरी प्राण्याच्या चावा घेतल्यामुळे त्याचा मृत्यू झाला असावा असा अंदाज आहे. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात विनोद भील यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अर्जुन सोनवणे करीत आहे.